नमस्कार मित्रांनो, मी अमोल, चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गोल गळ्याचा शॉर्ट शर्ट आपण शिवलेला आहे मित्रांनो, जीन्सवर खूप छान दिसतो आणि याला रेडीमेडसारखा लुक येण्यासाठी आपण याला लाकडाचं स्ट्रक्चर असणारे बटन बसवणार आहोत. तर चला आता आपण याच्या आधी कटिंग कशी करायची ते बघूया. सगळे मेजरमेंट आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. सव्वा दोन मीटर कपडा आहे, कपड्याचा पन्ना आहे बेचाळीस इंच. ही उलटी बाजू आहे आणि ही जी सव्वाशे बाजू आहे. कटिंग नेहमी आपण उलट्या बाजूवर करतो. हे बघा, ही साईड आहे, अशी फोल्ड ठेवायची आपल्या दिशेने. आपल्या मेजरमेंटमध्ये सदोतीस हा ह्याचा सगळ्यात मोठा मेजरमेंट होता, त्याचा चौथा हिस्सा करायचा आहे आणि तीन किंवा अडीच इंच ॲड करायचा आहे. मी सव्वा नऊ मध्ये तीन इंच ॲड करतो आणि सव्वा बारा इंचावर मार्क करून आपल्याला फोल्ड करायचा आहे. असे दोन तीन जागेवर आपल्याला असे मार्क करायचे आणि त्याला फोल्ड करायचे आहे. हे बघा, हे मार्क असे उचलायचे आणि आपल्या दिशेने असं ओढायचं आहे आणि अशा पद्धतीने घडी घालायची. सगळे मार्क आपल्याला याच कपड्यावर करायचे. इथं वरच्या दिशेने एक पट्टीच्या साहाय्याने रेष ओढून घ्यायची, जेणेकरून कपडा लाईनमध्ये येईल, कमी जास्त होणार नाही. इथं असा टेप धरायचा आहे, खालच्या दिशेने ओढायचा आहे आणि सगळ्यात आधी शोल्डर डाऊन दोन इंच करायचे. आर्महोलसाठी सदोतीस छातीचा चौथा हिस्सा सव्वा नऊ मायनस अर्धा इंच. पोटाची उंची लावायची सोळा इंचावर, हाईट आहे सत्तावीस, त्याच्यामध्ये दीड इंच ॲड करून साडे अठ्ठावीस इंचावर मार्क करायचे. हे सेम मार्क पुढच्या दिशेने मार्क करायचे. हे सर्व मार्क आपण पट्टीच्या साहाय्याने जोडून घेणार आहोत. हे मार्क मी जोडून घेतो, तोपर्यंत तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. गळा आहे आपला साडेपंधरा, त्याचा पाचवा हिस्सा करून गळ्याचा मार्क लावायचा आहे. पाचवा हिस्सा तीन इंच एक सूत येतो, त्याच्यातून दोन सूत मायनस करून आपल्याला पावणे तीन इंचावर मार्क करायचे. इथून खाली पण तुम्ही पावणे तीन इंच करू शकता, पण मी इथं अडीच इंच मार्क करतोय, कारण कॉलर बसवताना कट करण्यासाठी कपडा हवा आहे. याचा बॉक्स बनवून घ्यायचा आहे. शोल्डर आहे आपली सतरा, त्याचा हाफ साडेआठ, त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करून आपल्याला इथून पुढच्या दिशेने मार्क करायचे. नऊ इंचावर मार्क येणार आहे ते.
त्यानंतर शोल्डर आहे सतरा, त्याचा हाफ साडेआठ होतो. इथून पुढच्या दिशेने आपल्याला साडेआठ इंचावर मार्क करायचे आहे. हा मीडियम फिटिंग शर्ट आहे, त्याच्यामुळे मी अर्धा इंच मायनस करतो, म्हणजे रिंकल येणार नाही छातीवर. असं मार्क करून घ्यायचं. सदोतीस छातीचा चौथा हिस्सा होतो सव्वा नऊ, इथून पुढच्या दिशेने लावायचा आहे. इथून पुढच्या दिशेने मीडियम फिटिंगसाठी दीड इंच लूजिंग ठेवायचे. टाईट फिटिंग असेल तर सव्वा किंवा एक इंच ठेवायचे, लूज फिटिंग असेल तर पावणे दोन इंच ठेवायचे. इथं पोटाचा चौथा हिस्सा करायचा, पस्तीसचा चौथा हिस्सा साडेआठ. इथं पण लूजिंग आपल्याला दीड इंचच ठेवायचे, जेवढी इथं ठेवली होती इथं ठेवायची. हिप आहे सदोतीस, त्याचा चौथा करायचा सव्वा नऊ, सव्वा नऊ इथं चौथा हिस्सा लावायचा हिपचा, आणि त्याच्यामध्ये लुजिंगसाठी सेम दीड दीड आणि इथं पण दीड इंच. पट्टीच्या साह्याने याला शेप देऊन घ्यायचा आहे. ॲपल कटसाठी इथून पुढच्या दिशेने दोन इंचावर मार्क करायचा आहे. त्यानंतर एक अशी रेष ओढून घ्यायची आहे आणि इथं एक इंच आतल्या साईडला एक मार्क करायचा आहे. बॉटमचा हाफ करायचा आहे, अशा पद्धतीने हाफ करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्या इथं शेप देऊन घ्यायचा आहे. आर्महोलचा पण शेप द्या. नवीन नवीन असताना आपण फ्रेंच कर्व वापरलेला तर चांगला, नाहीतर आपण हाताने पण देऊ शकतो. इथे बघा एवढा गॅप ठेवलेला आहे कॉलर बसवताना ॲडजस्ट करण्यासाठी. बटन पट्टीसाठी बारा इंचावर मार्क करतोय मी. आता याला आपण कट करून घेऊया. हे कट करून घेतो तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंटमध्ये मला सांगा, आपण त्याचं निरसन करण्याचा प्रयत्न करूया. आता राहिलेल्या कपड्यामध्ये आपण बॅक फ्रंट कट करूया. त्याच्यासाठी आपल्याला पुन्हा असा फोल्ड करायचा आहे. इथे पण बारा इंचच ठेवायचं आहे, जे आपण सुरुवातीला घेतलं होतं. इथे एक सरळ रेष मारून घ्या, जेणेकरून कपडा लाईनमध्ये मागं पुढे होणार नाही. त्यानंतर या लाईनपासून खालच्या दिशेने दोन इंचावर मार्क करायचं आहे, दोन इंचावर मार्क करायचे आणि तिथे पण अशी एक रेष ओढून घ्यायची.
इथं आपण जो टॉप फ्रंट कट केला होता तो अशा पद्धतीने ठेवायचा आहे. हे बघा, इथून अशा पद्धतीने ठेवायचा आहे या लाईनपर्यंत. इथून वरच्या दिशेने दोन इंच आहे आणि खालीपर्यंत चार इंच आहे. तर हे सेम मार्क आपल्याला पुढच्या दिशेने करायचे. हे बघा, चार इंच आहे आणि हे दोन इंच आपण ऑलरेडी मार्क केलं होतं, तिथे एक अशी खून करून घ्यायची आहे. त्यानंतर गळ्याचं माप करूया. गळा होता आपला साडेपंधरा, त्याचा पाचवा हिस्सा करून तीन इंचावर एक मार्क करायचे अशा पद्धतीने. शोल्डरचं माप करायचं आहे. शोल्डर किती भरते इथून इथं साडेसहा, साडेसहावर एक मार्क करायचा आहे आणि अशा पद्धतीने या रेषेपर्यंत शोल्डर उतार द्यायचा आपल्याला. त्यानंतर मागचा गळा दीड इंच डाऊन करायचा आहे अशा पद्धतीने आणि याला आता आपण शेप देऊन घेऊया. इथं अर्धा इंच डिफरन्स ठेवायचा आहे टॉप फ्रंट आणि बॅक फ्रंटसाठी आणि शेप पट्टीच्या साह्याने असा शेप देऊन घ्यायचा आहे. आता याला आता आपण कट करू. मी याला आता कट करतो, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. त्यानंतर असा बॅक फ्रंट आपल्याला अर्धा इंच कमी कट करायचा आहे, जेणेकरून मागं पडणार नाही बॅक फ्रंट. हे बघा, अशा पद्धतीने अर्धा इंच आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दोन्ही फ्रंट आपले कट झाले. आता आपण बाही कट करूया. आता राहिलेल्या कपड्यामध्ये आता आपल्याला बाही कट करायची. हे बघा, अशा पद्धतीने किनार टू किनार जोडून घ्यायचे आणि किनार पुढच्या दिशेने जाईल अशा पद्धतीने फोल्ड करायचे आपल्याला. त्याच्यावर आपण बाहीचे मार्किंग करू. हे बघा, त्याच्यासाठी आपण टॉप फ्रंटचा रेफरन्स घेऊया. खड्डा किंवा आर्म होल किती ठेवलं होतं, पावणे नऊ इंच. याची रुंदी पावणे नऊ इंच ठेवायची आपल्याला, अशी अशा पद्धतीने. आणि त्याला या साईडला फोल्ड करून असं एक फोल्ड करायचं आहे, जो की पावणे नऊ इंच राहील. इथे एक रेष मारून घ्या, जेणेकरून कपडा मागं पुढे होणार नाही, सरळ कप सरळ होईल. इथं दीड इंचावर एक मार्क करायचा आहे, हा खूप इम्पॉर्टंट मार्क आहे. त्यानंतर हे बघा, हे दो दोन इंच आहे तो आपला कफाची रुंदी आहे. ते दोन इंच या रेषेपासून असं वरच्या दिशेने ठेवायचं आहे आणि आपल्या बाहीची जी लांबी होती साडे एकवीस इंच, त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून पुढच्या दिशेने साडेबावीस इंचावर मार्क करायचा आहे.
त्यानंतर इथं असं थोडंसं आपल्याला दोन सूत क्रॉस करून एक रेष मारायची आहे. कफाची लांबी आहे आपली नऊ इंच, त्याचा हाफ करायचे साडेचार आणि त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून साडेपाच इंचावर मार्क करायचे. ते मार्जिन आणि प्लेटसाठी एक्स्ट्रा एक इंच होईल. सदोतीस छाती आहे, त्याचा आठवा हिस्सा करायचा आहे, तर जवळपास साडेचार आणि एक सूतच्या आसपास होतो. त्यातून अर्धा इंच मायनस करून चार इंचावर आपल्याला बाहीची कॅप हाईट मार्क करायची. त्यानंतर इथं पावणे नऊ इंच खड्ड्याचं माप लावायचं आहे, जे आपण फ्रंटला लावलं होतं. इथं असं शेप द्यायचा आहे आणि ही बाही कट करून घ्यायची. ही बाही मी कट करतो, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा कट झालेली आहे. त्यानंतर या बाहीचे वरचे दोन पदर उचलायचे आणि असे टाकायचे. हा दीड इंचाचा मार्क होता, तिथून एक असा रेष ओढून घ्यायची. अशा पद्धतीने क्रॉसमध्ये लाईन खिचून घ्यायची आपल्याला. दीड इंचापर्यंत पुढच्या टोकापासून असं फोल्ड करायचे, हाफ करायचे त्याचं. त्यानंतर या हाफचं आणखी हाफ करायचे, याचा पण आपल्याला हाफ करायचं आहे. अर्धा इंच इथे एक मार्क करायचे, इथे एक अर्धा इंच मार्क करायचे आणि या सगळ्या मेजरमेंटचा रेफरन्स घेऊन आपल्याला अशा पद्धतीने इथं शेप द्यायचा आहे. सुरुवाती सुरुवातीला आपण ही ट्रिक वापरू शकतो. ज्यावेळेस आपण जास्त कपडे कट करू, अनुभव येईल, त्यावेळेस आपल्याला हे सगळं करायची गरज नाहीये. त्यानंतर याला आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. पहिली जशी बाही होती तशीच आपल्याला फोल्ड करायची आहे. हे बघा, आता इथं अर्धा इंचाचा गॅप ठेवायचा आहे इथं पण, आणि खालचा पण फ्रंट शेपमध्ये कट करून घ्यायचा आहे. हे बघा, हा जो जास्त कर्व आहे तो पुढचा भाग आहे, हा ना कमीवाला बॅक फ्रंट आहे. तर बॅक फ्रंटवर आपल्याला बटन पट्टीचा मार्क करायचा आहे. इथं अर्धा इंचाचा गॅप ठेवायचा आहे, हे शिलाईसाठी मार्जिन जाईल. इथे बघा पूर्ण बाहीचा सेंटर होता. हे दोन मेजरमेंट करायचे, पाच इंच येते, त्याचा हाफ करायचे अडीच इंच, आणि इथून वरच्या दिशेने साडेपाच इंचावर मार्क करायचे. छाती जर अडतीस एकोणचाळीस असेल तर सहा इंचापर्यंत करू शकता.
याला आता आपण कट करून घेऊया. हा समोरचा भाग आहे, हा बॅक फ्रंट आहे. बॅक फ्रंटवर आपण हे कट केलेलं आहे. ही बाहीची कटिंग झालेली आहे. अशा पद्धतीने आपली सगळी शर्टची कटिंग झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी पुन्हा भेटूया. नमस्कार.